मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या निमित्ताने भारतीय जनता पार्टीने एक खास रणनीती आखलेली आहे. मुंबईमध्ये ज्या वार्डांमध्ये भारतीय जनता पार्टीला विरोध आहे, म्हणजेच मुंबईतल्या मुस्लिम बहुल वार्डांमध्ये भारतीय जनता पार्टीला विरोध आहे, तिथे शिवसेनेला उमेदवारी दिली जाणार असल्याची माहिती समोर आली आहे. हा भाजपाचा खाजगी सर्वे आहे, कारण मुंबईमध्ये सत्तर सतरा वार्ड असे आहेत जिथे अठरा वार्ड असे आहेत जिथे सत्तर टक्क्यांपेक्षा अधिक मुस्लिम मतदार आहेत, अठरा वार्ड असे आहेत जिथे पन्नास टक्क्यांपेक्षा अधिक मतदार आहेत आणि सात वार्ड असे आहेत जिथे पस्तीस टक्क्यांपेक्षा अधिक मुस्लिम मतदार आहेत. शिवसेनेला भाजप पुढे का ढकलतंय किंवा भाजप मुस्लिम बहुल वार्ड शिवसेनेला का देत आहे, याची कारणं अशी आहेत, कारण एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून मुंबईमध्ये लाडक्या बहिणींचे जे मतदार तयार झालेले आहेत त्या मतदारांचा फायदा महायुतीला व्हावा म्हणून तिथे शिवसेनेचे उमेदवार किंवा शिवसेनेसाठी ते वार्ड सोडले जातील. ही चर्चा यासाठी महत्त्वाची आहे कारण काही दिवसांपूर्वी हेच वार्ड राष्ट्रवादीला दिली जाणार असल्याची चर्चा होती, कारण याच वार्डांमधून लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरेंच्या पक्षाला मोठं लीड मिळालेलं होतं. त्यामुळे भाजपचे हा खाजगी सर्वे असला तरी सुद्धा भाजप, राष्ट्रवादी, शिवसेना या दोन घटक पक्षांना एक प्रकारे सोबत घेऊन मुस्लिम मतदारांना पुन्हा एकदा चूज करण्याचा प्रयत्न करताय का, पुन्हा एकदा त्यांना आपल्या आघाडीमध्ये आणण्याचा प्रयत्न करताय का, आणि या निमित्तानेच आता मुंबई महानगरपालिकेची तयारी भाजप अशा पद्धतीने करते का आणि उद्धव ठाकरे यांच्यासमोर सुद्धा हे आव्हान असेल. त्यामुळं या सगळ्या प्रकरणावर तुम्हाला काय वाटतं, तुमची मतं काय आहेत हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.